आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपण वरिष्ठ व निवड श्रेणीची प्रशिक्षण नोंदणी कशी करावयाची बघूया सविस्तर. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालार्थ I D, सेवार्थ I D, B M C Brihanmumbai महानगरपालिका स्टाफ I डीसाठी असलेल्या शिक्षकांसाठीची नोंदणी कशी अशा प्रकारे करावयाची आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणी बारा वर्ष अहतकारी पूर्ण सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी, निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणी चोवीस वर्ष अहतकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी. काय करावायचे आहे बघूया. शालार्थ सेवार्थ B M C I D असलेल्या शिक्षकांनी वरिष्ठ व श्रेणी श्रेणी सेवेच्या बारा वर्ष, निवड श्रेणी सेवेचे चोवीस वर्षापैकी एक पर्याय या ठिकाणी निवडावायचा आहे. दुसरे महत्त्वाचे अपडेट आहे, सर्व पात्र परंतु शालार्थ I D, सेवार्थ I D, B M C Brihanmumbai नगरपालिका स्टाफ I D नसलेल्या शिक्षकांसाठीची नोंदणी कशी करावायची बघा. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणी बारा वर्ष अहतकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी, निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणी चोवीस वर्ष अहतकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी. आता इतर सर्व पात्र परंतु शालार्थ सेवार्थ B M C I D नसलेल्या शिक्षकांनी वरिष्ठ श्रेणी सेवेचे बारा वर्ष, निवड श्रेणी सेवेचे चोवीस वर्ष पैकी एक पर्याय या ठिकाणी निवडावायचा आहे. आता बारा वर्ष अहतकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी नोंदणी कशा पद्धतीने करावायची आहे? आपला I D प्रकार इथे निवडायचा आहे. इथे क्लिक करून आपला I D प्रकार निवडा. I D शालार्थ I D, B M C staff I D नोंदवा. इथे आपला अचूक I D नोंदवायचा आहे. मोबाईल आणि ईमेल पडताळणी. खालील नमूद ईमेल I D हा हा आपला शालार्थ सेवार्थ B M C staff I D प्रणालीवरून घेण्यात आलेला असल्याने सदरच्या ईमेल I D बदल करावायचा असल्यास शालार्थ सेवार्थ B M C staff I D या प्रणालीवर अद्ययावत करावा. आपण सदरचा नोंदवत असलेला ईमेल I D कार्यान्वित असावा. प्रशिक्षणाची प्रमाणपत्र आपल्याला खालील ईमेल I डीवर प्राप्त होणार आहे. ईमेल सेंड करायचा आहे. त्याच्यानंतर ओ टी पी नोंदवा. त्याच्यानंतर ईमेलच्या पडताळणीसाठी ह्या बटनवर क्लिक करून ओ टी पी पाठवा. ईमेलवर आलेला ओ टी पी नोंदवून व्हेरीफायवर क्लिक करा. खाली नमूद मोबाईल क्रमांक हा आपल्या सेवार्थ B M C staff I D प्रणालीवरून घे घेण्यात आलेला असल्याने सदरचा मोबाईल क्रमांक बदल करावायचा असल्यास शालार्थ सेवार्थ B M C staff I D व या प्रणालीवर अद्ययावत करावा. आपण सदरचा नोंदवत असलेला मोबाईल क्रमांक कार्यान्वित नसावा. मोबाईल क्रमांक या ठिकाणी नंबर टाकायचा आहे, सेंड करायचा आहे, ओ टी पी नोंदवायची आहे. मोबाईल पडताळणी ह्या बटनावर क्लिक करून ओ टी पी पाठवा. त्याच्यानंतर ओ टी पी झाल्यानंतर मोबाईल आलेला ओ टी पी नोंदवून व्हेरीफायवर क्लिक करा. पुढे क्लोज पुढे जाण्यासाठी इथे क्लिक करा.
स्क्रीनवर आलेली माहिती बरोबर असल्याची खात्री करा आणि माहितीमध्ये बदल असल्यास योग्य पोर्टलवर आपल्या माहितीत बदल करून आपली नोंदणी करावी. बारा वर्ष अर्धकारी पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी नोंदणी अशा प्रकारे करावायची आहे. प्रथम आपण पूर्ण नाव देवनागरी लिपीत लिहावायचे आहे. ईमेल टाकायचा आहे. नंतर लिंग, जनरेट जेंडे जेंडे जेंडर, नंतर पदनाम इथे टाकायचे आहे. युडायस क्रमांक टाकायचा आहे. शैक्षणिक अर्हता, तसेच दुसरी पूर्ण नाव इंग्रजीमध्ये, मोबाईल नंबर, जन्मदिनांक, नियुक्तीचा दिनांक, जिल्हा, व्यावसायिक अर्हता, व्यवस्थापन. आपण मार्फत मराठीमध्ये नोंदवलेल्या जाणाऱ्या माहितीच्या आधारेच आपले प्रमाणपत्र प्रदान केले जाणार असल्यामुळे इंग्रजी आणि मराठीमधील माहिती अचूक असल्याची खात्री करावी. शाळेचे नाव देवनागरी लिपीत नोंदवा. प्रशिक्षणाचे साहित्य कोणत्या भाषेत हवे ती भाषा या ठिकाणी लिहायची आहे. आपण पात्र अस असणाऱ्या प्रशिक्षण गटाची निवड करा. स सिलेक्ट ट्रेनिंग ग्रुप, प्राथमिक गट, माध्यमिक गट, उच्च माध्यमिक गट, अध्यापक विद्यालय गट, असे चार प्रकारचे गट आहे. त्यापैकी तुम्ही ज्या गटात बसाल, ज्या गटामध्ये तुमची अपॉइंटमेंट झालेली आहे ती ते गट निवडायचा आहे. वरीलप्रमाणे नमूद आपल्या वैयक्तिक माहितीमध्ये काही बदल करायचा असल्यास त्या त्या प्रणालीवर आपली माहिती अद्ययावत करून नोंदणी करावी. वरीलप्रमाणे नमूद केलेली माहिती तपासली असून मला मान्य आहे. नंतर आपण कार्यान्वित असलेल्या शाळेचे नाव देवनागरी नोंदवा. वरील चारपैकी आपण पात्र असलेल्या प्रशिक्षण गटाची निवड करा. कला क्रीडा शिक्षक असल्यास योग्य पर्याय निवडा. आपली माहितीची खात्री करून चेकबॉक्सवर क्लिक करा. शुल्क शुल्क भरण्यासाठी इथे क्लिक करा. प्रशिक्षण फी इथे या ठिकाणी भरावायची आहे. या ठिकाणी दिलेलं आहे कार्ड्स आहे, ई एम आय आहे, नेट बँकिंग आहे, वॉलेट आहे, यापैकी एक निवडायचं आहे. पेमेंट ऑप्शन ॲड न्यू कार्डचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि सी व्ही व्हीचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि नंतर कंटिन्यू करावायचा आहे. शुल्क जमा करण्यासाठी इच्छित पर्याय निवडून क्लिक करा. क्यू आर कोड स्कॅन करून शुल्क भरण्यासाठी वॉलेटवर क्लिक करा. नंतर फोनपेवर क्लिक करा. आता आपण क्यू आर कोड स्कॅन करून आपले शुल्क भरू शकता. या ठिकाणी स्कॅन पे फोनपेचा क्यू आर कोड आहे. हा स्कॅन करून शो कोडवर क्लिक करून शुल्क भरण्यासाठी आलेला कोड स्कॅन करा आणि फी भरा. अशा प्रकारे वरिष्ठ व निवड श्रेणीची आपण माहिती अशा पद्धतीने भरावायची आहे. अजूनही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. Scan pay quality scan with the pay U P I app, checking payment status, नंतर क्यू आर कोड स्कॅन करून शुल्क भरा.
अशा प्रकारे पेमेंट सक्सेसफुल असा मेसेज येईल. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे. पावती अशा प्रकारे रजिस नोंदणी क्रमांक, शालार्थ बी एम सी, शालार्थ I D, शिक्षकाचे नाव, प्रशिक्षण प्रकार, प्रशिक्षण गट, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा, ट्रान्झॅक्शन I D, रक्कम, अमाऊंट, दिनांक, स्थिती असे दोन हजार पेमेंट सक्सेसफुल अशा प्रकारची या ठिकाणी पावती येईल. आपले शुल्क जमा झाल्यास वरीलप्रमाणे पावती येईल. पावती जपून ठेवा, सेव्ह करून ठेवा किंवा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. ही पावतीच पावतीवरच सगळ्या वरिष्ठ निवड श्रेणीची बाबतीत आपल्याला समोर मा माहिती कामी पडणार आहे. ही पावती सांभाळून ठेवा. अभिनंदन, आपली नोंदणी अंतिम झालेली आहे.